AWAZ कसमादेचा. मराठा उपसमितीच्या सदस्यांनी आज मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. यावेळी विखे पाटलांनी सरकारनं तयार केलेला मसुदा जरांगे पाटलांना दाखवला. यावेळी शिवेंद्र राजेंनी सातारा गॅझेट लागू करण्याचा शब्द दिलाय. या समितीत राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव कोकाटे, शिवेंद्र राजे भोसले, उदय सामंत, गोरे यांचा समावेश होता. यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की शिवेंद्र राजे, सातारा संस्थांच्या गॅझेटच्या अंमलबजावणीची जबाबदारी तुमच्यावर आहे. आमचा तुमच्यावर विश्वास आहे. राजे म्हटल्यावर आम्ही काही बघत नाही, ही जबाबदारी तुमची असं म्हटलं. यावर शिवेंद्र राजेंनी ही जबाबदारी माझी आहे, माझा शब्द आहे असं विधान केलं. पुढे बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की तुम्हाला 15 दिवस हवेत, मी तुम्हाला महिना देतो, पण पश्चिम महाराष्ट्रातील माझ्या बांधवांचं नुकसान होऊ देऊ नका. आमचं गॅझेटियर आहे, त्यामुळे आम्हाला मिळालं पाहिजे. एक महिन्याच्या आत सातारा गॅझेटचा प्रश्न निकाली लावा. शिंदे समितीला फक्त सातारा संस्थांच्या गॅझेटचं काम पाहायला लावा. मनोज जरांगे पाटलांनी या आंदोलनात बलिदान दिलेल्या व्यक्तींना तात्काळ मदत आणि नोकरी देण्याची मागणी केली होती. यावर सरकारनं काय म्हटलं याची माहिती जरांगे पाटलांनी दिली आहे. जरांगे पाटील म्हणाले की कुटुंबियांच्या वारसांना 15 कोटींची मदत यापूर्वी दिली आहे. उर्वरित कुटुंबियांना एका आठवड्यात आर्थिक मदत खात्यावर येईल. नोकरी राज्य परिवहन महामंडळात देऊ असं सरकार म्हणाले. एखादा पोरगा खूप शिकलेला असेल तर ड्रायव्हर नाही होणार. शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी द्या. असून असून किती लोक असतील तेवढं केलं तरी बरं राहील. नाही केलं तरी चालेल, पण लवकर द्या. MIDC द्या, महावितरणमध्ये द्या. उदय सामंत साहेब, MIDC तुमच्या हातात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेमक्या मागण्या काय आणि सरकारचं उत्तर काय? हैदराबाद गॅझेटियर लागू करा, लागू करा. सरकारचं उत्तर, हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मान्यता उपसमितीनं दिलेली आहे, तात्काळ लागू करणार. सातारा संस्थान. सरकारचं उत्तर, औंध आणि सातारामध्ये काही त्रुटी आहेत, 15 दिवसात कायदेशीर त्रुटींचा अभ्यास करून अंमलबजावणी केली जाईल. मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्या. सरकारचं उत्तर, सप्टेंबर अखेर सर्व गुन्हे मागे घेणार, शासन निर्णय जारी करणार. मराठा आरक्षण आंदोलनवेळी बळी गेलेल्या कुटुंबियांना 15 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य परिवहन मंडळात नोकरी मिळेल. जर तुमच्या मुलांचं शिक्षण जास्त असेल तर सरकारी नोकरी द्यावी. आम्हाला कायद्यात बसणारे आरक्षण द्या. सरकारचं उत्तर, मराठा आरक्षणावर सरकारच्या समितीनं अंतिम मसुदा तयार केला. 58 लाख कुणबी नोंदी ग्रामपंचायतला लावा, म्हणजे केवळ लोकांना नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र अनेकांचे अडकले व्हॅलिडिटीमध्ये, त्यावर निर्णय घ्या. उत्तर, जेवढं दाखले आले ते तातडीनं द्या असा निर्णय आम्ही घेऊ. आता मनुष्यबळ त्याला दिलं आहे, जलद गतीनं काम होईल. मराठा कुणबी एक आहेत, याची अंमलबजावणी झाली पाहिजे. ते किचकट आहे, त्याला एक वेळ लागेल, महिना लागेल. सगळे सोयरेचा निर्णय घ्या म्हणालो. उत्तर, याला वेळ लागेल, 8 लाख चुकीच्या नोंदी आहेत, त्याबद्दल वेळ लागणार. ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे घ्या, सगळे सोयरे पोट जात म्हणून घ्या. सरकारचं उत्तर, गावातील, नात्यातील, कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार.